हाय, नमस्ते, गुड मॉर्निंग सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज घरातलं साफसफाईचं काम आहे, त्यामुळे मी आज उशिरा आंघोळ केली. सर्व सामान वगैरे काढायचं होतं. आणि आज म्हणजे दिवाळीमुळे आज दिवाळीजवळच आलेली आहे, म्हणून मम्मीला शिलाईचं काम देखील असतं, त्यामुळे आम्ही जरा लवकरच काढलेलं आहे. हे करायचं आपल्याला घरांना कलर वगैरे द्यायचे होते, खूप कलर डाऊन झाला होता घराचा.
मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजचा ब्लॉग खूप छान आहे, तुम्ही सर्वांनी नक्की पाहायचा आहे. आणि आज आपल्या घराला कलर वगैरे लावायचं काम चालू करायचं आहे, का तर दिवाळीमुळे खूपच हे होऊन जातं शिलाईचं काम आणि दोन्ही कामं, त्यामुळे घ घराला आत्ताच कलर लावायला सुरुवात करायची. आणि माझे नऊ दिवसाचे उपवास वगैरे पण असतात, त्यासाठीही करायचं आहे. तर सर्वांनी कंटिन्यू ब्लॉग पहा.
हाय, आणि मम्मीने केलेली आहे खिचडी, कारण पप्पांना होतं उपवास, त्यामुळे आज पप्पांसाठी केलेली आहे खिचडी. आणि सर्व सर्व घरातल्या वस्तू आहेत, जे जड जड वस्तू आहेत त्या सर्व ठेवायच्याच होत्या, पण म्हणलं सर्वात आधी मंदिर जे आहे त्यावर सर्व धूळ वगैरे पड पडल, त्यामुळे ते हे केलं. ते सर्वात आधी त्याच्या ते जरा साईडला घेतलं आणि त्यावर कापड झाकून ठेवलं होतं. ते मधल्या खोलीत नेलं मन मंदिर. आणि त्यानंतर बाकीचं सर्व साहित्य बाहेर काढायचं चाललं होतं. आणि आता सोफा वगैरे देखील सर्व बाहेर आणले आणि हॉल रिकामा केला आणि मग कलर द्यायला सुरुवात करायची होती. स सर्वात आधी पप्पांनी मी सकाळ सकाळ कलर जाऊन आणला. तो व्हिडिओ काय शूट केला नाही जास्त, त्यामुळे शूटच केला नाही तो. आणि तर कलर वगैरे सर्व आणलेले आहे. पप्पांनी मला लगेच शाळेत देखील सोडलं. आणि मग पप्पा आणि दादा कलर देणार होते, दादा गेलं तर कॉलेजला, त्यामुळे आता दोन वाजता दादा देखील येणार आहे.
य
मग तोवर पप्पांनी जेवढं होईल तेवढा कलर दिला. आता कलर आणलेला आहे आणि तिथूनच मग कलरच्या मशीनमधून आम्ही शेड तयार करून आणला. आणि घरी आल्यानंतर आता कलर द्यायच्या टायमिंगला ते मिक्स करून घेतलं सर्व आणि मग लावायला चालू केलं. आणि आता ते तर होतं आहे. आणि आता एका साईडचं पप्पा लगेच करून घेणार आहे. आधी सर्वात आधी ना थोड्या भिंती घासून घेतल्या पॉलिश पेपरने, म्हणजे जास्त चांगला कलर बसेल त्याच्यावर, म्हणजे तो कसं कलर आधीच दिसून येतो, त्यामुळे थोडं थोडं घासली पुढची भिंती आणि मग कलर द्यायला चालू केला.
आणि आता घरात कलरचं काम चाललेलं आहे. तर आता सर्व कामावरायची आणि हात शिलाई मी तोपर्यंत करून घेत आहे. आणि पुढे पुढे ब्लॉगमध्ये काय झालं ते तुम्ही नक्की सर्वांनी कंटिन्यू पहा.
आणि बघा दादा आलेला आहे कॉलेजवरून आणि आता त्याचं चाललं होतं, थोडं बसला आणि मग त्याने देखील कलर द्यायला पप्पांबरोबर चालू केलं, त्याचं आवरलं आणि मग त्याने देखील पप्पांना कलर देऊ लागला.
भाजी करायची
म्हणजे मी शाळेतून पाच वाजेपर्यंत येस्तोवर त्यांनी पुढच्या तिन्ही भिंती देऊन घेतल्या होत्या आणि राहिली होती ती फक्त फ्रंटची भिंती राहिली होती. आणि मग त्यासाठी आता कोणतं शेड आणलेलं आहे ते पहा, पप्पांनी मी जाऊन आणलं तो. आणि आता संध्याकाळी देखील द्यायचं चाललं होता.
तर पहा नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपलं आपण कलर कसं दिलेला आहे घराला. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.